सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba. खबरों में आगे, खबरों के पीछे.
पाच भंडारदरा एवढे पाणी गोदावरी खोऱ्यात येणार, मंत्री विखे पाटील ठरणार आधुनिक भगीरथ. कोकणात समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात आणणार असून स्वर्गीय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्याला मिळाली, असे प्रतिपादन जलसंपदा खात्याचे मंत्रिपद मिळाल्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल केले. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या या वक्तव्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण आशिया खंडात पहिला सहकारी साखर कारखाना काढण्याचा इतिहास याच विखे कुटुंबाने घडवला आहे. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी कोकणात जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारला मसुदा सादर केला होता. त्याचे नंतर धोरणात रूपांतर झाले. या प्रकल्पानुसार अंदाजे सुमारे 55 TMC पाणी हे गोदावरी खोऱ्यात वळवण्यात येऊ शकते. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आता समुद्राचे पाणी गोदावरी खोऱ्यात आणून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्याचे ध्येय ठेवलेले आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा खाते मंत्री विखेंना देऊन या कामाचे एक प्रकारे जबाबदारी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर सोपवली आहे. महसूल मंत्री म्हणून काम करताना मंत्री विखे यांनी 100 वर्ष खितपत पडलेले आकारी पडीत जमिनीचे वर्ग 2ची जमीन वर्ग 1 करण्यासारखे अनेक प्रश्न सोडवले, ऐतिहासिक निर्णय घेतले. अशा इतिहास घडवणाऱ्या कुटुंबाचा वारसा लाभलेले आणि इतिहास निर्माण करणारे व्यक्तिमत्व असणारे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना आता जलसंपदा खाते मिळाल्याने निश्चितच समुद्रात जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. समुद्रात जाणारे अंदाजे जवळपास 55 TMC पाणी हे गोदावरीत येऊ शकते. तसे झाल्यास नाशिक, नगर आणि मराठवाडा या भागातील दुष्काळ कायमचा संपणार आहे. कारण हे पाणी म्हणजे भंडारदरा धरणाच्या 5 पट पाणी असेल, त्यामुळे या भागातील शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहे. या कामाला कोट्यावधी रुपये लागणार आहेत. अनेक अडचणी आहेत, परंतु ज्याप्रमाणे भगीरथाने मोठ्या तपश्चर्याने स्वर्गातून जमिनीवर गंगा आणली होती आणि भूलोकातील दुष्काळ हटवला होता, त्याच धर्तीवर अथक परिश्रमाचे काम यानिमित्त मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाट्याला आले आहे. मात्र पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी कालच पहिल्या दौऱ्यात आपण हा प्रकल्प पूर्ण करणार असल्याचे मंत्री विखेंनी आश्वासित केले. यावरून समुद्रात वाहून जाणारे पाणी आगामी काळात गोदावरी खोऱ्यात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आणल्यानंतर नगर, नाशिक आणि मराठवाड्याचा दुष्काळ कायमचा संपून गोदावरी खोऱ्यासाठी मंत्री विखे पाटील आधुनिक भगीरथ ठरतील असे म्हटल्यास वावगे होणार नाही. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Jay Baba.